Hello friends, F and D Creationमध्ये तुमचं पुन्हा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मोमोजची चटणी. त्याच्यासाठी मी इथे एक पातेल्यात गरम पाणी केलेलं आहे. एक ग्लास भरून पाणी घेतलं होतं मी. आता त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया, ज्याला मी अर्धे अर्धे कट करून घेतलेत. आता त्याच्यामध्ये कांदा टाकूया, जो मी लांब चिरून घेतलाय. आता त्या आता याच्यात लसूण टाकूया. आता याच्यामध्ये सुकलेल्या लाल मिरच्या टाकूया, ज्या मी पाच सहा घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे लाल मिरची कमी जास्त करू शकता. आता त्याला बरोबर हलवून घेऊया. आता त्याला पाच दहा मिनटं झाकून ठेवू. बघूया आता आपण झालंय का. तुम्ही बघू शकताय पाणी उकळून अर्ध झालेलं आहे, छान बरोबर शिजून गेलेलं आहे. आपलं सगळं बरोबर शिजून गेलेलं आहे. आता जे टोमॅटो होते त्याचे साल तुम्ही बघू शकताय की वेगळी झाली आहे, त्याला आपण साईडला काढून घ्यायची आहे. मी टोमॅटोची सालं इथं काढून घेतलेली आहे. आता ह्याला आपण थोडी वेळ गार होऊन देऊया. तुम्ही बघू शकताय आपलं मिश्रण चांगलं गार झालेलं आहे. आता ह्याला आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया. आता ह्याची आपण बारीक पेस्ट करून घेऊया. इथं आपली चटणी बरोबर पिसून झालेली आहे. आता ह्याला आपण फोडणी देऊया. त्याच्यासाठी एक कढईमध्ये मी इथं तेल घेतलेलं आहे. ते तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण आपलं हे मिश्रण टाकूया. आता ह्याला आपण पाच मिनटं शिजवून घेऊया. आपलं मिश्रणला पाच मिनटं शिजून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक चमचे जेवढा सोया सॉस आणि मीठ टाकूया आणि हलवून घेऊया. आपली मोमोजची चटणी तयार आहे. आपली मोमोजची चटणी रेडी आहे. आता त्याला तुम्ही मोमोज बरोबर सर्व करून खाऊ शकताय, फ्राय मोमोज बरोबर पण खाऊ शकताय आणि स्टीम मोमोज बरोबर पण खाऊ शकताय. Thank you for watching.